ही जी सगळे सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्या आशयाचा कायदा 2017ला झाला. असा तो 2017चा रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशन नाही. म्हणजे मला मिळालं तर माझ्या मुलाला व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही, मला मिळालं माझ्या पुतण्याला आवश्यकता नाही. म्हणजे 2017 साली झाला. सगळे सोयऱ्याचं का सगळे सोयऱ्याचं नोटिफिकेशन असं ठेवायचं आणि असं 2017 रक्तसंबंध ठेवायचं, एक कणभर फरक नाही. हा अनावश्यक आपण एकमेकाच्या वर हे करतो,
संघर्ष पेटवायचं काम करतो.
संघर्ष.
नाही दादा, पण हे राज्य शासनानं कुठं तर थांबवलं पाहिजे ना.
अरे हो, राज्य शासनाने बरं आता समजा आता मुद्दा कळला.
कारण काय ते आता दुजाभाव चालू आहे ना दादा, कारण तिथं मुख्यमंत्री असतील, इतर लोक असतील, तिथं भेट दिलं पाहिजे ना दादा.
अरे नाही आहे तेच सांगतो तुला.
हक्के साहेबांचं उपोषण सोडलं पाहिजे.
मराठा समाजाला सगळे सोयऱ्याची अधिसूचना मिळेल, तो आशय हा 2017 पासूनच महाराष्ट्रामध्ये त्याच्या अंमलबजावणी.
धनगर आरक्षणाबद्दल काय म्हणणार?
आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कोणाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही.
दादा, तुम्ही ऐका की दादा, ज्यावेळी आमचं सानपाड्याला उपोषण चालू होतं, ऐका की, हे कसं आहे?
एवढा एवढा वेळ एवढा वेळ आपल्याला निवेदन घ्यायचं.
नाही, निवेदन घ्या दादा.
मुंबईला आहे ना, मुंबईला.
नाही, त्यावेळी दादा 1000 कोटीची अंमलबजावणी करतो बोलले तर ते पण केलं नाही दादा. तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी मोर्चा थांबवले केले.
असं आहे, उभ्या उभ्या तर मी सांगू शकणार नाही.
धनगर आरक्षणाबद्दल पण आपण बसावं.
1000 कोटीची अंमलबजावणी किती झाली हे तर आता एखाद्या ऑफिसरला घेऊन बसायला लागेल. मुंबईमध्ये अधिवेशनाच्या काळात मुंबईमध्ये एक बैठक करू.
विनंती आहे दादा, समाजावर खूप दिवस झाला अन्याय चालू आहे.
त्या बैठकीच्या आधी कुठल्या कुठल्या हेडखाली किती खर्च झाला
विनंती.
आणि हे कुठे आहेत ते मराठा सकल मराठा?
सर आले नाही.